नवरात्रामध्ये अगदी पहिल्याच दिवशी सर्व नेमधर्म पाळून मनोभावे देवीची घटस्थापना केली. आवश्यक ते धान्यसुद्धा घटाखाली पेरलं. आता नवरात्र संपत येण्याची वेळ आली, पण एकही धान्य घटाखाली उगवलं नाही. कुणी म्हणतं धान्य उगवलं पण अगदीच थोडं, तर काहींचं म्हणणं आहे धान्य तर सगळं उगवलं पण ते पिवळं पडून जळी पडलं. ही सगळी लक्षणं म्हणजे घराची प्रगती किंवा भरभराट थांबणे असं आहे का? त्याचबरोबर बऱ्याच जणांचं म्हणणं असं आहे, आम्ही लावलेला अखंड दिवा खूप वेळा विझला. काहींचं म्हणणं आहे काजळी काढायला गेलो आणि दिवा विझून गेला, आता खूप भीती वाटते. तर काहींचं म्हणणं आहे दिव्यामध्ये पुरेसं तेल असून सुद्धा वात संपूर्ण जळून गेली. नवरात्रीमध्ये अखंड दिवा विझून जाणे म्हणजे काही अशुभ संकेत असतात का? काही जणांचं म्हणणं आहे घटावरचा नारळ तडकून गेला, तर काही जण म्हणतात मध्येच मासिक धर्म आला, आता पूजा थांबवावी लागली म्हणजे काही वाईट घडेल का? कुणी म्हणतं उपवास मोडला, तर कुणी म्हणतं नवरात्रीमध्ये वाईट स्वप्न पाहिली. सविस्तर व्हिडिओ दिल्लीकर.